अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं आज या संकष्टी चतुर्थीच्या सेवांची सुरुवात झाली असेल. कुणी घरात व्रत केलं असेल, कुणी गणपती बाप्पांच्या मंदिरात गेलं असेल, ज्यांच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्यांनी बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घातला असेल. प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार आज संकष्टीला बाप्पांची काही ना काही सेवा नक्कीच केली असेल. मग संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. ज्या घरात संकष्टीचं व्रत धरलं जातं त्या घरात संकटांचा नाश होतो, त्या घरामध्ये बाप्पांचा आशीर्वाद राहतो. पण बऱ्याच वेळा इच्छा असूनही आपल्याला व्रत धरता येत नाही. बऱ्याच वेळा सुतक असतं, बऱ्याच वेळा एखादी अडचणमध्ये येते. बघा, <clears throat> संकष्टीच्या दिवशी जरी व्रत शक्य नाही, खूप उपाय किंवा खूप सेवाही शक्य नाही, तरी या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही तुमच्या घरात या काही वस्तू जाळल्या आणि या वस्तूंचा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. मग या वस्तू मी तुम्हाला आता सांगणार आहे, ज्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही तुमच्या घरामध्ये जाळल्या तर या वस्तूच्या सुगंधाने गणपती बाप्पा तुमच्याकडे प्रसन्न होतील. बाप्पांची अखंड कृपा तुमच्या घरात राहील. तुमच्या मनात असणारी जी काही इच्छा असेल त्या इच्छेची पूर्तता होईल. घरात खूप क्लेश होत असतील, घरात खूप भांडणं होत असतील, ते क्लेश थांबतील. घरातील आजारपण घराच्या बाहेर जाईल. घरामध्ये काही वाईट शक्ती किंवा एखादी नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देत असेल, कोणी जादूटोणा केलेला असेल, तर अशा सगळ्याच गोष्टींमधून तुमच्या घराची बांध खुली होईल. आता मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. तिघांपैकी कुठलाही एक उपाय करू शकता, 2 करू शकता आणि जर शक्य असतील तर तिघांपैकी 3ही उपाय करू शकता. मग जर तुमची मुलं अभ्यास करत नसतील, तुमची मुलं सतत चिडचिड करत असतील, तुमचं ऐकत नसतील, मुलांना यश मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या पतीच्या काही समस्या असतील तर त्यासाठी आपल्याला हा पहिला उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला ज्या 3-3 यांच्या दुर्वा असतात ह्या 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. मोजून 3-3 यांच्या 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. 21च्या 21ही दुर्वा तुम्हाला एखाद्या धाग्यामध्ये छान बांधायच्या आहेत. 21 दुर्व्यांची जुडी, नाही 21 तर कमीत कमी 11 दुर्वा तरी घ्यायच्या आहेत. 11 किंवा 21 दुर्वांची जुडी तुम्हाला तुमची इच्छा सांगून 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून या दुर्वाला शुद्ध गाईचं किंवा घरात जे कुठलं तूप असेल ते तूप लावून गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. बाप्पांची मूर्ती आपल्या देवघरात असते, नसेल तर एक सुपारी ठेवा आणि सुपारीच्या समोर ह्या दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पांच्या समोर ह्या दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर 5 मिनिटात त्या दुर्वा उचलायच्या.
तुपात बुडवलेल्या बाप्पांना अर्पण केलेल्या ह्या दुर्वा 5 ते 10 मिनिटात तिथून उचलायच्या. एक मोठं भांडं घ्यायचं किंवा ज्यात नेहमी तुम्ही कापूर जळता ते भांडं घ्यायचं. त्या भांड्यामध्ये 4-5 कापराचे तुकडे टाकायचे आणि हे कापराचे तुकडे प्रज्वलित करायचे. देवघराच्या समोरच हा उपाय करायचा. आता देवघराच्या समोर हे कापूर त्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये पेटवलं, प्रज्वलित केलं की त्यामध्ये बाप्पांच्या समोर ठेवलेली ही दुर्वा उचलून त्या <clears throat> कापरासोबत प्रज्वलित करायची, पेटवायची. ठीक आहे. आता तिथे बसून मुलांना यश मिळण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी, ज्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करताय त्यांच्यासाठी तिथे प्रार्थना करायची, बाप्पांचं स्मरण करायचं. संपूर्ण दुर्वा जळून झाली की त्याची राख तयार होईल. आता जी राख तयार झालेली आहे, कापूरसोबत जी दुर्व्याची राख तयार झालेली आहे ती राख थोडीशी थंड झाली की त्यातला एक छोटासा टिक्का तुमच्या मुलांच्या कपाळाला लावायचा. पतीसाठी केल्या पतीच्या कपाळाला लावा, मुलांसाठी केल्या मुलाच्या कपाळाला लावा. आणि बाकीची जी राख आहे ती एखाद्या लाल रंगाच्या कागदात किंवा कापडामध्ये बांधा. आता ही दुर्व्याची राख कायम तुमच्या मुलांना सोबत ठेवायला सांगा. पतीसाठी केलं तर त्याच्या पॉकेटमध्ये किंवा त्याच्या खिशात त्याला ठेवायला सांगा. नेहमी यश मिळत राहील. काही बाधा त्यांना त्रास देत असेल, कुणाची नजर लागत असेल त्यातून मुक्तता होईल. मुलं तुमचं ऐकतील, बाप्पांची कृपा तुमच्या मुलांवर राहील. जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कामांसाठी तुमची मुलं बाहेर जातील, इंटरव्ह्यूसाठी असेल, महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षांसाठी, तेव्हा ती पुडी त्यांच्या खिशात ठेवायला सांगा. कुठल्याच गोष्टीत त्यांना अपयश येणार नाही, प्रत्येक गोष्टीत त्यांना यश मिळेल. आता दुसरा उपाय सांगणार आहे. घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहण्यासाठी, घरातील क्लेश कलह कमी होण्यासाठी आपल्याला एक छान मातीची पणती किंवा मातीचं कुठलंही भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिले थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. काळ्या रंगाचे किंवा सफेद रंगाचे कुठलेही तीळ थोडेसे त्याच्यामध्ये घालायचे आहेत. त्या तिळांच्या वरती तुम्हाला अर्धा चमचा तूप घालायचं आहे. घरात जे कुठलं गाईचं किंवा कुठलंही असेल ते अर्धा चमचा तूप घालायचं आहे. तिळांच्या वरती तूप घालायचं आहे. तुपाच्या वरती तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत. फुलवाल्या 2 अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत आणि त्या लवंगाच्या वरती तुम्हाला एक चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. आता यावरती तुम्हाला कापराचे, भीमसेनी कापराचे 4-5 तुकडे ठेवायचे आहेत आणि हा कापूर पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. जसा कापूर पेटेल, प्रज्वलित होईल, तसं त्यामध्ये घातलेल्या सगळ्या वस्तू तळतळतील, पेटतील. जशा या वस्तू तुमच्या घरामध्ये पेटतील, या वस्तूंचा धूर तुमच्या घरामध्ये होईल, तशी घरातील नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, घरातील क्लेश कलह थांबतील. फक्त हे प्रज्वलित होत असताना, पेटत असताना मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आता तिसरा उपाय सांगणार आहे.
इच्छा, मनातील एखादी इच्छा पूर्ण होत नाही आहे, सतत एखादी इच्छा पूर्ण होता होता राहत आहे, म्हणजे अपूर्ण राहत आहे, एखाद्या इच्छेमध्ये सतत विघ्न येत आहेत, अडथळे येत आहेत, तर अशी इच्छा पूर्ण करण्यासाठी हा तिसरा उपाय. आपल्याला एक नारळाचा, खोबऱ्याची वाटी म्हणतो आपण त्याला, एक छोट्या नारळाचा तुकडा म्हणजे खोबऱ्याची एक छोटीशी सुक्या खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे. सुक्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तूप घालायचं आहे, अर्धा चमचा किंवा 1 चमचा तूप घालायचं आहे. आता ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. आता ही वाटी गणपती बाप्पांच्या समोर ठेवल्यानंतर तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीत कमीत कमी 7 कापराचे तुकडे जाळायचे आहेत. सगळ्यात पहिले कापराचा तुकडा टाकायचा. ज्या खोबऱ्याच्या वाटीत तुम्ही तूप घातलेलं आहे त्या तुपामध्येच हे कापूर टाकायचं, कापूर पेटवायचं. कापूर पेटल्यानंतर त्यातून अग्नी बाहेर येईल, आग प्रज्वलित होईल. त्यामध्ये बघून तुमची जी इच्छा असेल ती गणपती बाप्पांना सांगायची आणि गणेश गायत्री मंत्र म्हणायचा. पुन्हा दुसरा कापराचा तुकडा घ्यायचा, पुन्हा त्या वाटीमध्ये टाकायचा. म्हणजे पहिला तुकडा हा विझला नाही पाहिजे, लक्षात ठेवा, विझला नाही पाहिजे. थोडासा संपत आला की लगेच दुसरा कापराचा तुकडा टाकायचा. असे 7 कापराचे तुकडे टाकायचे आहेत आणि 7 वेळा गणेश गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि आपली जी इच्छा असेल ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. शेवटी 7च्या 7ही कापराचे तुकडे जळून झाले की शेवटी खोबऱ्याची म्हणजे नारळाची ती वाटी शिल्लक राहील, शेवटी ते खोबरं शिल्लक राहील. आता हे जे खोबरं आहे हे तुम्ही दुसऱ्या दिवशी गोमातेला खाऊ घालू शकता किंवा घरामध्ये घराच्या बाहेर एखादं मोठं झाड असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी त्या झाडाखाली टाकू शकता. नाही तर जेव्हा पुढची संकष्टी चतुर्थी येईल, तुम्हाला वाटलं तर पुढच्या संकष्टी चतुर्थीला पुन्हा खोबऱ्याची तीच वाटी घेऊन त्याच्यामध्ये कापराचं वाटी टाकून पुन्हा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे दुसऱ्या एखाद्या इच्छेसाठी तुम्ही पुन्हा ती वापरू शकता. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत, पण केल्यानेच त्याचा अनुभव येतो. तीनही उपाय खूप साधे आहेत, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.